दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता भारतीय स्टेट बँक शाखा घाटंजी येथे पैसे काढण्याकरिता पांढुर्ना खुर्द येथील सौ साधना कोठारी हे बँकेतून पैसे काढून बाजूच्या सेवा केंद्रामध्ये उपस्थित असताना पहातीवर असलेल्या चोरट्यांनी ब्लेडने थैलीला कापून कॅश नगदी रुपये दोन लाख तीस हजार रुपयावर डल्ला मारून पायदळी खापरी समोर पोहोचले परंतु त्यांचा विचार बदलल्याने परत घाटंजीकडे बसस्टँडवर येऊन पांढरकवडाकडे चोरटे रवाना झाले अवघ्या काही तासातच हा तक्रार होताच कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री ठाकरे साहेब वेळेची दखल घेत त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना पूर्णपणे मार्गदर्शन करून संपूर्ण परिसरात सापळा रचून घाटंजी शहरात असलेले कॅमेरे तपासून निष्कर्ष काढून पांढरकवडा येथे जाऊन आरोपींना तात्काळ पकडले व त्यांच्याकडील मुद्देमाल घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई आहे एक महिला यांच्या पैशाची चोरी होते त्यावेळी त्या महिलेच्या डोळ्यातून अश्रूची गंगा वाहत आश्रूची गंगा वाहत पाहून ठाणेदारांनी तात्काळ दखल घेतल्याने झालेली चोरी काही तासातच पकडण्यात यश आले आहे त्यामुळे फक्त एकच महिना रुजू झालेले कर्तव्य दक्ष ठाणेदार ठाकरे साहेब आल्याने आणि अवघ्या काही तासातच कर्तव्य दक्ष श्री ठाकरे साहेबांनी आपले कर्तव्य बजावून कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन मोलाचं कार्य केले पोलीस स्टेशनचे प्रत्येक कर्मचारी मोलाचे कार्य केले व त्यांच्या कार्याला ठाणेदार यांच्या माध्यमातून फार मोठे यश मिळाले आहे त्यामुळे घाटेंजी परिसरात व तालुक्यात त्यांचे फार मोठे कौतुक केले जात आहे अशातच कर्तव्य दक्ष ठाणेदार यांच्यामुळे जनतेत सर्व स्तरातून आनंद व्यक्त केला जात आहे सबस्क्राईब